नमस्कार नागरिक बंधू भगिनींनो, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयीन सुधारणांच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध विषयांवरती माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे जमिनीची मोजणी. जमीन आणि जमिनीची मोजणी हे विषय सर्वच शेतकऱ्यांच्या आणि जमीन मालकांच्या दृष्टीने अतिशय जिव्हाळ्याचे विषय आहेत. या विषयांमध्ये बरीचशी अनभिज्ञता असते. जमिनीची मोजणी कोण करून देतं, त्यासाठी कुठे अर्ज करावा लागतो, त्यासाठी किती शुल्क भरावं लागतं आणि मोजणीचा नकाशा आपल्याला कुठून प्राप्त होतो, याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. जमिनीची मोजणी करून देण्याची जबाबदारी ही भूमी अभिलेख विभागाची आहे. तालुक्यातील उपअधीक्षक भूमी अभिलेख या कार्यालयाच्या माध्यमातून ही जमिनीची मोजणी करून दिली जाते आणि G N S S rover या आधुनिक यंत्राच्या साह्याने सद्यस्थितीला ही मोजणी करून दिली जाते. सर्वप्रथम आपण पाहूया की जमिनीच्या मोजणीची आवश्यकता नागरिकांना, शेतकऱ्यांना का भासते. आपण पाहतो दिवसेंदिवस शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार देखील वाढत आहेत. या सर्व व्यवहारांमध्ये आपल्या जमिनीच्या हद्दीची खात्री करून घेण्यासाठी जमिनीची मोजणी करून घेणं आवश्यक असतं. एकाच सातबाऱ्यावरती विविध कारणांमुळे सहधारकांची संख्या देखील वाढत आहे, त्यांना देखील आपल्या हद्दीची खात्री करून घ्यायची असते, त्यासाठी जमिनीची मोजणी करावी लागते. त्याचप्रमाणे न नियोजन प्राधिकरणाकडे वस्तुस्थितीदर्शक नकाशा हा सादर करण्यासाठी देखील जमिनीच्या मोजणीची आवश्यकता भासत असते. जमिनीच्या मोजणीची संपूर्ण प्रक्रिया ही माननीय जमाबंदी आयुक्त यांच्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या एका परिपत्रकामध्ये सविस्तरपणे देण्यात आलेली आहे. नागरिकांनी जमिनीच्या मोजणीसाठी अर्ज कुठे करावा त्याची माहिती आपण पाहू. जमिनीच्या मोजणीचा अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन करण्यात आलेली आहे. शासनाच्या ई मोजणी dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरती ई मोजणी व्हर्जन टू या टॅबच्या माध्यमातून अर्जदार मोजणीचा ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो किंवा कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्राच्या मदतीने देखील याच संकेतस्थळावरती हा अर्ज आपल्याला सादर करता येतो. मोजणीच्या अर्जाचे साधारणतः दोन मुख्य प्रकार आहेत. तुम्हाला जर तुमच्या संपूर्ण सर्व्हे नंबर किंवा गट नंबरची मोजणी करून हवी असेल तर तुम्हाला हद्द कायम मोजणी या प्रकारामध्ये अर्ज सादर करावा लागतो. जर तुम्हाला केवळ तुमच्या हिश्श्यापुरती मोजणी करून हवी असेल तर तुम्हाला पोट हिस्सा मोजणी या प्रकारामध्ये हा ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो.
अर्जासोबत कोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात, कोणती माहिती भरावी लागते याची आपण माहिती घेऊ. जमीन मोजणीचा अर्ज भरत असताना संपूर्ण सर्व्हे नंबर, गट नंबरमधील सर्व सहधारक, त्यांचे लगतधारक, चतुसीमाधारक यांची नावे, पत्ते आणि मोबाईल क्रमांक ही सर्व माहिती आपल्याला तिथे भरावी लागते. त्याचप्रमाणे मोजणी ज्या जागेची करायची आहे त्या जागेचे खरेदी खत किंवा हक्क संपादनाचा पुरावा अपलोड करावा लागतो. त्याचप्रमाणे मोजणी करायच्या जागेच्या चतुसीमांची माहिती त्या ठिकाणी भरावी लागते. परिशिष्ट एकमध्ये दिलेले प्रतिज्ञापत्र देखील त्या ठिकाणी अपलोड करावे लागते. महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नवीन उपविभाग तयार होत असल्यास त्याची मोजणी करण्यासाठी महानगरपालिका किंवा नगरपालिका किंवा नगररचना विभाग यांचे ना हरकत प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी अपलोड करावे लागते. मोजणी ज्या जागेची करायची आहे त्या जागेवरती वहिवाटीच्या काही खुणा असतात. उदाहरणार्थ दगड, दगडी बांध किंवा तारेचे कंपाऊंड इत्यादी. मोजणी अर्ज तुम्हाला भर भरण्यापूर्वी पंधरा दिवसाच्या अगोदरच्या कालावधीमध्ये या ठिकाणी जाऊन त्या वहिवाटीच्या खुणांचे एक डिजिटल छायाचित्र अर्जदाराने काढायचे आहे. त्या छायाचित्रावरती दिनांक आणि वेळ नमूद असणे आवश्यक आहे. हे छायाचित्र देखील मोजणीच्या अर्ज भरत असताना आपल्याला अपलोड करावे लागते. आता आपल्याला स्क्रीनवर परिशिष्ट एक दिसत आहे. परिशिष्ट एकमध्ये प्रतिज्ञापत्राचा नमुना आहे, हा आपल्याला अर्जासोबत अपलोड करायचा आहे. आता स्क्रीनवरती आपल्याला परिशिष्ट दोन दिसत आहे. परिशिष्ट दोन हा एका फलकाचा नमुना आहे. तुमचा मोजणीचा अर्ज भरून झाल्यानंतर मोजणीची दिनांक तुम्हाला मिळते. त्या दिनांकाच्या सात दिवस अगोदर आपल्याला त्या मोजणीच्या जागेवरती हा फलक प्रदर्शित करावा लागतो. या फलकावरती जमीन मोजणीच्या बाबतीत सर्व माहिती म्हणजे जमिनीचे क्षेत्र, जमिनीचा गट नंबर, अर्जदाराचे नाव आणि जमिनीच्या मोजणीचा दिनांक ह्या सर्व बाबी प्रदर्शित केलेल्या असतात. सात दिवस अगोदर आपण जमिनीवरती हा फलक प्रदर्शित केल्याचा पुरावा म्हणून या ठिकाणचे देखील एक डिजिटल छायाचित्र अर्जदाराने काढायचे आहे आणि ते छायाचित्र देखील मोजणीच्या किमान दोन दिवस अगोदर त्या संकेतस्थळावरती अपलोड करायचे आहे. आता आपण मोजणीचा संवर्ग आणि कालावधी पाहू. पूर्वी मोजणीचे चार संवर्ग होते. साधी मोजणी, तातडीची मोजणी, अतितातडीची मोजणी आणि अति अतितातडीची मोजणी. आता हे सर्व संवर्ग काढून टाकण्यात आलेले आहेत आणि केवळ दोन संवर्ग ठेवण्यात आलेले आहेत, नियमित मोजणी आणि द्रुतगती मोजणी. नियमित मोजणीमध्ये अर्ज केल्यास तुम्हाला नव्वद दिवसांच्या आत मोजणी करून मिळते. द्रुतगती मोजणीच्या अंतर्गत अर्ज केल्यास आपल्याला तीस दिवसाच्या आतमध्ये मोजणी करून मिळते. आता मोजणीसाठी किती शुल्क भरणं आवश्यक आहे याची आपण थोडक्यात माहिती पाहू. महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेरील म्हणजेच ग्रामीण भागासाठी ग्रामीण भागामधली जमीन असेल तर त्यासाठी किती मोजणी शुल्क लागतं हे आपण पाहू. अशा प्रकारच्या जमिनीसाठी एक सर्वे नंबर किंवा गट नंबरमधील पहिल्या दोन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे आठ हजार रुपये.
दोन हजार रुपये.
याच सर्वे नंबरमधील पहिल्या दोन हेक्टर सोडून पुढील प्रत्येक दोन हेक्टर क्षेत्रापर्यंतच्या क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे एक हजार रुपये तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे चार हजार रुपये. महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या हद्दीमधील जमीन असल्यास म्हणजेच शहरी भागातील जमीन असल्यास त्यासाठी किती शुल्क आपल्याला भरावं लागेल ते आपण पाहू. अशा प्रकारच्या जमिनीसाठी एक सर्वे नंबर किंवा गट नंबरमधील पहिल्या एक हेक्टर क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे तीन हजार रुपये तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे बारा हजार रुपये. याच सर्वे नंबरमधील पहिल्या एक हेक्टर क्षेत्राच्या पुढील प्रत्येक एक हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे दीड हजार रुपये तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे सहा हजार रुपये. कंपन्या, इतर संस्था, विविध प्राधिकरणे, महामंडळे किंवा भूसंपादनाची जमीन असेल आणि तिची मोजणी करायची असेल तर त्यासाठी किती शुल्क आवश्यक आहे त्याची आपण माहिती घेऊ. अशा प्रकारच्या जमिनींच्या बाबतीत एक किंवा एक सर्वे नंबर किंवा गट नंबरच्या बाबतीत पहिल्या एक हेक्टर क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे तीन हजार रुपये तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे बारा हजार रुपये. याच सर्वे नंबरमधील पहिल्या एक एक हेक्टरचे क्षेत्र सोडून पुढील प्रत्येक एक हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठी नियमित मोजणीचं शुल्क आहे दीड हजार रुपये तर द्रुतगती मोजणीचं शुल्क आहे सहा हजार रुपये. आता काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहू. मोजणीचं शुल्क हे आपल्याला कुठे भरावं लागतं तर मोजणीचा अर्ज ज्या ठिकाणी आपण सादर करतो त्याच संकेतस्थळावरती नेट बँकिंगच्या माध्यमातून हे शुल्क अर्जदाराला भरता येतं किंवा चालान जनरेट करून बँकेत जाऊन देखील हे शुल्क अर्जदाराला बँकेत देखील भरण्याची सुविधा असते. मोजणीच्या वेळी अर्जदार, सहधारक आणि सर्व लगतधारक किंवा त्यांचे अधिकृत प्रतिनिधी या सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक असतं. मोजणीची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर ज्या संकेतस्थळावरती तुम्ही मोजणीचा अर्ज भरला होता त्याच संकेतस्थळावरती तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला मोजणीचा नकाशा डाउनलोड करून घेता येतो. सदरच्या नकाशावरती संबंधित अधिकाऱ्यांच्या डिजिटल स्वाक्षरी असतात.
एखाद्या व्यक्तीला मोजणीबाबत जर आक्षेप असेल तर तो निमताना मोजणी करून घेऊ शकतो. भूकर मापक किंवा परिरक्षण भूमापक यांनी केलेल्या मोजणीच्या बाबत जर आक्षेप आला तर उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून निमताना मोजणी करून घेता येऊ शकते. या मोजणीसाठी मूळ मोजणी फीच्या तीन पट मोजणी फी अदा करावी लागते. उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी केलेल्या मोजणीच्या बाबत देखील आक्षेप असल्यास जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून निमताना मोजणी करून घेता येते. यासाठी मूळ मोजणी फीच्या पाच पट एवढी रक्कम संबंधित अर्जदाराला अदा करावी लागते. अशा प्रकारे आपण थोडक्यात मोजणीची संपूर्ण प्रक्रिया समजून घेतलेली आहे. शासनाने मोजणीची प्रक्रिया अतिशय सुलभ आणि पारदर्शक अशी केलेली आहे. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.